ठिकाणी नतमस्तक होतो आणि कथेकडे वळतो. कथा या ठिकाणी अशा असणारे साधू कालनेमी साधू रामप्रभूची कथा त्या ठिकाणी कोणाला हनुमंतरायाला सांगत आहे आणि हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूची कथा श्रवण करीत आहे. कारण हनुमंताचं असं एक प्रेम आहे की ज्या ठिकाणी रामप्रभूची कथा असते त्या ठिकाणी हनुमंतराय हजर असतात. आजही कारण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हनुमंतराय रामकथेमध्ये राहतात, असतात, आहेत. आजही त्या या ठिकाणी ही कथा हनुमंतराय या ठिकाणी श्रवण करीत आहे. कारण रामप्रभूची कथा म्हणलं की त्या ठिकाणी हनुमंतरायाचा जो प्राण आहे, आत्मा आहे, जीव आहे, तो या ठिकाणी असा असणारा प्रज्वलित होत असतो. म्हणून या ठिकाणी असं असणारा ही कथा हनुमंतराय त्या ठिकाणी आनंदामध्ये असे असणारे त्या साधूच्या मुखामधून ती कथा श्रवण करीत आहे आणि तो साधू हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे की त्या लंकेमध्ये रामाचा आणि रावणाचे युद्ध झाले आणि युद्ध झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी रावणाचे अनेक कुमार, मुलं, नातू, पंतू, भाऊ हे सर्व त्या ठिकाणी मारले गेले आणि मारल्या गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी रावणाला राग आलाय आणि आल्याच्या नंतर रावण त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी आला आणि आल्याच्या नंतर त्या ठिकाणी रावणानं राग आल्यामुळं एक अशी असणारी भेदक शक्ती रावणानं सोडली आणि सोडल्याच्या नंतर ती शक्ती लक्ष्मण भैयाच्या छातीमध्ये लागली आणि लागून अशी असणारी ती कुठे गेली? खाली पाताळामध्ये गेली आणि लक्ष्मण भैया त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले आहेत आणि पडलेले असताना पुन्हा काय झालं महाराज?
वाचवावया सौमित्रासी नेवालो ऋषी सूर्य नये पाहुदयासी मज त्वरीसी जाण्यासे.
हो हो. हो हो. कारण त्या ठिकाणी लक्ष्मण भैयाला वाचवण्यासाठी द्रोणागिरी पर्वताकडे मी औषधी नेण्यासाठी आलेलो आहे. हनुमंतराय त्या ठिकाणी साधूला बोलू लागलेले आहेत. कारण सूर्यनारायण उगवण्याच्या अगोदर मला ही औषधी घेऊन जायची, मला जावं लागतंय, असे हनुमंतराय त्या ठिकाणी बोलू लागले.
सांगितले सकळ व्रत तू तपस्वी जाती विख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यात साधवा.
हो, कारण त्या ठिकाणी असं हनुमंतराय साधूला बोलू लागले, हे साधूवर्या, कारण या ठिकाणी माझं मनोगत, कारण माझ्या अंतःकरणामध्ये या ठिकाणी काय चाललंय हे तुम्हाला कळतंय म्हणले, कारण तुम्ही या ठिकाणी साधू आहात, माझ्या अंतःकरणामध्ये काय आहे ते तुम्हाला माहित आहे, म्हणून म्हणले या ठिकाणी विलंब लावू नका, मला या ठिकाणी असं असणारं औषधी घेऊन जायचं आहे, असे हनुमंतराय त्या ठिकाणी बोलू लागले.
विलंबन करावा सर्वता, औषधी सांगाव्या समजता. भास्कर उदयान येता, मज तत्वता जाण्यासे.
हनुमंतराय त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत, हे ऋषीवर्या, कारण या ठिकाणी विलंब करू नका, वेळ लावू नका, मला पाहुणचाराचा विषय या ठिकाणी काढू नका, कारण या ठिकाणी मी पाहुणचार घेण्यासाठी आलेलो नाही, कारण माझ्या स्वामीचं कार्य या ठिकाणी असं असणार करायचं आहे, म्हणून मला या ठिकाणी इथं थांबता येणार नाही, मला जावं लागल, असे हनुमंतराय त्या ठिकाणी बोल.
तव दर्शने मुनिवरा सुखान कोटी मज कपिंद्रा, करुपाशी पाहुणे निरोप सत्वरा मज द्यावा.
अरे अरे हनुमंतराय त्या ठिकाणी साधूला बोलू लागले, हे साधुवर्या, या ठिकाणी तुमचं दर्शन झाले, तुमची भेट झाली, म्हणून या ठिकाणी मला सुखान कोट्यानुकोटी असं असणार मला सुख प्राप्त झाले. कशामुळं? कारण तुमच्या दर्शनामुळं. म्हणून म्हणले या ठिकाणी मला जेवण्याची गरज नाही, तुमचा पाहुणचार करण्याची गरज नाही, असे हनुमंतराय त्या ठिकाणी बोलू लागले.
सेविता सजन गृहीचे उदक,
हो.
अंतर पुनीत होय देख. प्राप्त होय जरी अन्नादिक, ब्रह्म सुख देख तो पावे.
काल नेहमी साधू त्या ठिकाणी हनुमंतरायाला सांगू लागलेले आहेत, कारण सज्जनाच्या घरचं जर पाणी पेलं तर त्या ठिकाणी सांगू लागलेले की अंतःकरण शुद्ध होत असते, आणि त्या ठिकाणी जर जेवण केलं तर म्हणले काय ब्रह्मसुखाची प्राप्ती त्या ठिकाणी होत असते. म्हणून ते अन्न कुठलं खाल्लं पाहिजे, कारण त्या ठिकाणी सज्जन लागतो, संत लागतो, किंवा म्हणले काय असा असणारा सप्ताह आहे, त्या सप्ताहामधलं जे अन्न जर आपण सेवन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्या अन्नामधून ब्रह्मसुखाची प्राप्ती होती, असा तो कालनेमी राक्षस कोणाला हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे.
सज्जनाचे घरच्या न घ्यावे बळीची मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
हो म्हणजे त्या ठिकाणी सज्जनाच्या अन्न म्हणजे असं असणार जरी नाही दिलं तर आपण बळच त्या ठिकाणी मागून घ्यावं. कारण म्हणजे काय, आताचे आमचे दत्तराव सूचक खांबेगावकर ते जवळून आले नाही, कुठून आले? एकशे नव्वद किलोमीटरहून आले, म्हणजे दोनशे किलोमीटर. पहा किती असा कर आणि मुंजाजी माहेरकर हे दोघेही असं असणारा एक जोड छान सुंदर कथा या ठिकाणी करतात आणि त्यांच्याही कथेचा लाभ तुम्ही घ्या. कारण या ठिकाणी आवड आणि प्रेम जर असेल तर माणूस कुठे नाही कुठपर्यंत जाऊ शकतो. आम्ही जवळून आलो नाही, ते दोनशे किलोमीटरहून आले म्हणजे काय, आम्ही जवळून आलो नाही दहा किलोमीटरहून. आमचंही गाव इथून जवळपास एकशे वीस ते सव्वाशे किलोमीटर आहे. कारण या ठिकाणी आवड असली की माणूस कुठपर्यंतही जाऊ शकतो. तशी ही आवड यांच्या मनामध्ये होती म्हणून इथपर्यंत आले. कारण राम या ठिकाणी अंतःकरणामध्ये जर माणसाचा एकदा जळला की राम जळल्याच्या नंतर त्या ठिकाणी माणसाला काहीच कळत नाही. कारण हनुमंतरायानं त्या ठिकाणी फक्त एका नामाच्या बळावर, नामाच्या जोरावर एवढं जे कार्य केलंय फक्त दोन अक्षराच्या बळावरच केलेलं आहे. राम या शब्दावर असं असणारे एवढं मोठं कार्य आपल्या हनुमंतरायाने केलेलं आहे. आणि तेच हनुमंतराय त्या ठिकाणी गेले आणि तो साधू त्या ठिकाणी हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे. गावबा काका वर्णन करतात की या ठिकाणी सज्जनाच्या जर घरचा आपल्याला अन्न जरी नाही मिळालं तर कमीत कमी आपण स्वतः त्या ठिकाणी पाणी तरी मागून प्यावं असं या ठिकाणी सांगू लागले.
आली आई बाबा सजनानंद पावती रीत ही घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकाळ तारा करीती.
कारण त्या ठिकाणी तो साधू चांगला आहे. हो दत्ता महाराज, आता हे कालनेमी राक्षस कुळामधला आहे आणि राक्षस कुळामध्ये असून सुद्धा त्या ठिकाणी मला वाटतं सहा शास्त्र, अठरा पुराण आणि चार वेद त्या ठिकाणी तो पारंगत असायला पाहिजे. कारण ह्या ज्या सर्व ज्या कथा आहेत पुराणातल्या तो या ठिकाणी सांगत आहे. साधूचा वेश धरलेला आहे, हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे की कारण त्या ठिकाणी ज्या वेळेस काला झाला, काला झाल्याच्या नंतर गोपाळाला काला दिला आणि दिल्याच्या नंतर स्वर्गातले देव त्या ठिकाणी कुठं आले? पृथ्वीवर आले काला खाण्यासाठी. पण श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं की म्हणजे काय, तुमच्या हात त्या यमुना डोहामध्ये न धुता काय करा, आपल्या मागच्या अंगाला धुवा, असं लावा. असं सांगितल्याच्या नंतर त्या देवाला सुद्धा काला दुर्लभ आहे. म्हणून या ठिकाणी असं असताना एवढं तो साधू हनुमंतरायाला बोलू लागला.
म्हणून घ्यावी फळ मुळाशी, तरी मी आलो राम कायाशी.
हो.
न जाता स्वामी काय सिद्धीसी, सर्वता.
काळाशी न सेवो.
स्वामी काज गुरु भक्ती, पुढं काय पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझ्या.
सेवापती
कारण या ठिकाणी हनुमंतराय म्हणतात की हे साधुवर्या, या ठिकाणी मी पाहुणचार खाण्यासाठी आलेलो नाही. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग शिवबाचं किंवा रायबाचं. कारण या ठिकाणी असं असणार जे अगोदर आम्ही कार्य करू, जे हाती धरलेले ते अगोदर करू आणि नंतर हे कार्य. तसे हनुमंतराय या ठिकाणी म्हणतात, बोलतात, हे साधुवर्या, या ठिकाणी मला औषधी घेऊन जायचंय, ते काम मला पूर्ण करायचंय. असं बोलल्यावर काय झालं?
सांडून स्वामी कार्याता तो पुढे घालीला उदर चिंता, तो महापापी तत्वता अर्धपाता जाय वेगी.
काय वेगी काय काय सांगले महाराज, पण हे कोणी लक्षात घ्याले का? अजिबात घेईना. कारण जे रामभक्त आहेत यायचं जरी कोणाचं जरी छळण केलं, जरी याला वाकडा बोलला, आता हे तिथून एवढे लांब आले, त्यांच्या गावातले माणसं यायला म्हणले का नाही हे चांगल्या कामाला झाले, यायचा धंदाच आहे म्हणले, हे पाकिट आणायसाठी गेले असतील. मला सांगा मस्के महाराज आहेत का इथं? आता हे देऊन देऊन आपल्याला किती देतील?
पाच हजार पाच हजार
पाच हजार देतील का? पाच हजार दिल्यावर चांगले. हे देऊन देऊन आपल्याला पाचशे देतील नाही चारशे देतील का?
हजार
हजार रुपये थोडीच देणार आहे का? देणार आहे?
पाच हजार.
नाही देणार. कारण या ठिकाणी एवढ्या लांबून आपण आलोय, पण हे एवढे पैसे तर आपले पेट्रोल मध्येच चालले. पण वाटत आता आम्ही सांगळे बाबांनी येताना किती स्प्राईट पेले काय घेत ते आमचं आम्हाला माहिती. हे खर्च वेगळा, आता ह्यो खर्च त्याच्यात निघते का? निघत नाही का? पण या ठिकाणी असं असणारे ही जी अंतःकरणाची आवड या भगवंताविषयी या आवडीमुळेच या ठिकाणी माणूस इथपर्यंत येतो. कारण येडा झाल्यावर माणसाला काही कळत नाही. काय काय माणसं कशामध्ये येडे झाले हे सांगता येत नाही. कारण नादच खुळा, याला काय म्हणतात, नादच खुळा. आता हे नादच आहे ना, हे नादच आहे. नाद असल्यामुळं या ठिकाणी एवढ्या लांबून आपण इथं आलो. कोणाला कशाचा नाद, कोणाला कशाचा नाद, आता स्पष्टीकरण करायचं नाही, ते सगळ्यालाच माहिती आहे. तसा आपला ह्यो नाद आहे म्हणून आपण इथं आलो अशा हनुमंतराय बोललाय.
या लागी स्वामी करी देवता पूर्ण करी फळमुज भोजन तुझी आदरा लागी जाण उदरपान करीन.
अरे बाबा, या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागलेले आहेत, हे साधुवर्य, या ठिकाणी फळ मूळ भोजन खाण्यासाठी इथं आलेलं नाही, पण आता या ठिकाणी तुम्ही जे आतिथ्य केलेले, तुम्ही या ठिकाणी प्रेमाने बोलताय म्हणून म्हणजे मी जेवण न करता या ठिकाणी फक्त पाणी पितो. आता या ठिकाणी आपण जर पत्रिका वाटायचं जर केलं आणि दहा वीस जर गावं करायचे म्हणलं तर माणूस चलता चलता मग पत्रिका देते आणि ते एखाद्या त्या घरचे म्हणले नाही चहा पिऊ का, ते माणसं काय म्हणतात, नाही नाही चहा नको पाणीच द्या. तसं या ठिकाणी हनुमंतराय म्हणून लागले, अरे बाबा या ठिकाणी मी फक्त पाणी घेतो आणि पुढचं कार्य करतो.
ऐकोनी कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला मानसी अनायासे पाविला मृत्यूशी सोडताची पाशिता.
हो बर. हनुमंतराय बोलले, अरे बाबा मी पाणी घेतो. फक्त एवढाच शब्द कालनेमीला त्या ठिकाणी कानावर ऐकला. ऐकल्याच्या नंतर कालनेमीच्या मनामध्ये विचार सुरू झाले, बरं झालं म्हणले आपल्याला याला मारायची गरज पडणार नाही, कारण बाजूलाच एक सरोवर आहे, तळ आहे आणि तिथं जर पाणी हनुमंताने जर पिलं तर हनुमंतराय त्या ठिकाणी मरेल.
ऐसा निश्चय मारून पुन्हा बोले कपीसी वचन स्वामी दान होता जाणो आग्रहपण करू नये.
या ठिकाणी म्हणलं काय असा विचार केला, कारण आपल्या स्वामीचं कार्य या ठिकाणी पूर्ण होतंय, आपल्याला कष्ट घेण्याची गरज नाही, असा तो साधू त्या ठिकाणी विचार करू लागला.
चूर चूर काय करायले? चूर करायला हॅलो चूर चूर करायला. हा, बरोबर आहे. हा. आवाज कमी करा, मास्टर कमी करा. हॅलो हॅलो, बस राहू द्या.
चलूया. आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तीर्थींचे नीर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
काय त्या ठिकाणी तो कालनेमी राक्षस हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे, हे हनुमंता, कारण या ठिकाणी आश्रमाच्या बाजूला एक सरोवर आहे, तळ आहे आणि त्या तिथं जर पाणी पेलं तर म्हणले काय असे असणार आहे, कारण ज्ञानदृष्टी तयार होती म्हणले. कोण सांगायला? तो साधू सांगला. ते जर पाणी पिलं तर म्हणले काय समोरची औषधी तुला कळल, असं बोलल्यावर काय झालं?
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी मानिले त्याच्या आई वचनाशी निज मानसी कपिनाथे.
हनुमंत अत्यंत विश्वासी. हनुमंतरायाचा विश्वासच तसा आहे, कारण या ठिकाणी हनुमंतानं फक्त एक दोनच अक्षर घेतलेले इथं, राम, आणि.
आणि हे राम आपल्या कंठस्थ केल्यामुळं त्या ठिकाणी अत्यंत विश्वास हनुमंताचा होता. कारण सज्जन असल्यामुळं समोरचा माणूस सज्जन आहे का दुर्जन आहे हे हनुमंताला कळत नव्हतं. कारण हे सृष्टी अशी असणारी सर्व हनुमंतरायाला साधूच दिसत होती, तो साधूही त्या ठिकाणी दिसला, म्हणून त्या ठिकाणी अत्यंत विश्वास त्या ठिकाणी मानला आणि मानून हनुमंतराय पाण्याकडे जातात.
साधू वचनी विकल्प करीतो नर महादुराचारी शन पावितो संसारी चराचरी अति निंद्य.
अतिनिंद्य, कारण या चराचरी अतिनिंद्य या त्रैलोक्यामध्ये स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही लोकांमध्ये माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. ज्याने छंद घेतला आणि त्याचं जर वाईट केलं तर काय होतंय, काय होतंय? कारण त्या ठिकाणी असं असणार त्याचं म्हणजे काय लज्जायमान अशी असणारी स्थिती होती. कारण तिथं त्याला त्या ठिकाणी मानच राहत नाही आणि मान न राहिल्यामुळं या जगामध्ये त्याला कोणीच विचारत नाही. म्हणून ज्याचा त्यांना विचार त्या ठिकाणी करायचा.
ऐसा निशी करुणी पण मानुन ऋषीचे वचन मग सृष्टी सरोवर दक्षिण उदक पान करू आला.
हनुमंताने त्या ठिकाणी विचार केला. केल्याच्या नंतर हनुमंताला वाटलं खरोखरच जर आपण पाणी पिलं तर म्हणजे काय समोरच्या ज्या औषधी आहेत त्या आपल्याला कळतील, ओळखता येतील आणि औषधी आपल्याला घेऊन जाता येतील, आपलं काम साध्य होईल. म्हणून हनुमंतराय त्या सरोवराकडे, त्या तळाकडे, तलावाकडे गेले. गेल्याच्या नंतर काय झालं?
उदक पान हनुमंता कलावया उदकात रिगताची पायी तिथ पायी त्वरित दरियला.
हो, हनुमंतराय त्या ठिकाणी तळावर गेले आणि गेल्याच्या नंतर असा असणारा हनुमंतरायाने एक पाय असा असणारा त्या तलावामध्ये टाकला, पाण्यामध्ये टाकला. दोन तीन पाऊल अशा असणारे समोर गेले आणि गेल्याच्या नंतर त्या तळ्यामध्ये अशा असणारी एक मगर होती, सुसर होती. तिनं म्हणले काय हनुमंतरायाचा पाय धरला, उजवा पाय धरल्याच्या नंतर काय झालं?
ब्रह्मशापे सबल ग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी येरून निधळा वीर पायी भय नाही कोणाचे.
कारण त्या ठिकाणी ब्रह्मशापामुळे ती अशी असणारी मगर झाली होती, सुसर झाली होती. आणि तिनं म्हणलं काय हनुमंताचा असा असणारा उजवा पाय धरलाय आणि धरल्याच्या नंतर त्या ठिकाणी हनुमंत असा असणारा निद्रावीर आहे. कारण राम नाम कंठस्थ असल्यामुळं या त्रैलोक्यामध्ये हनुमंताला भीती नव्हती, भय होती, म्हणून भीती न वाटल्यामुळं निद्रावीर त्या ठिकाणी उभा राहिला आणि राहिल्याच्या नंतर काय झालं?
स्वभावी त्यावेळी श्रीरामाचा कीर्तन जाऊ शके काळचक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
अहो हनुमंतरायाने हे काळचक्र सुद्धा या ठिकाणी हनुमंताला काही करत नव्हतं. तर मग ती अशी असणारी एक व्याघ्र होती, मगर होती, सुसर होती, ती काय करणार आहे हनुमंताचं? असे गावबा काका या ठिकाणी
करोनी श्रीराम नामे भोकार पाय सुडिता सत्वर करे पडली दुत्तर दिव्य शरीर लागली.
जय श्रीराम म्हणा. झोपी गेल्या काय? हा एकदा म्हणा जय श्रीराम. हनुमंत रायाने रामाचा गजर त्या ठिकाणी केलाय आणि केल्याच्या नंतर स्वतःचा पाय, उजवा पाय त्या ठिकाणी झिडकारला आणि झिडकारल्याच्या नंतर जी सुसर होती, मगर होती, ती मगर अशी असणारी तळाच्या वर गेली, फेकल्या गेली आणि त्या मगरीची अशी असणारी बाई तयार झाली. आणि बाई तयार झाल्यावर काय झालं?
कपटे करोनी सर्वता
हो
राम भक्ताची पाया धरिता करिता ते हनुनी लाता शाप निर्मुक्तता
कारण गावबा काका या ठिकाणी वर्णन करतायत की राम भक्ताचं कपटानं का होईना, छळण करण्यासाठी का होईना, मारण्यासाठी का होईना, पण त्या मगरीनं हनुमंताचे पाय धरले आणि पाय धरल्यामुळं त्या ठिकाणी ती काय झाली? पावन झाली. त्या मगरीची बाई झाली. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. त्या प्रकारे अशी असणारी ती पावन झाली. झाल्यावर काय झालं?
दंडक सुत उदक झाला शापे राक्षस तो पावला तो अंगदता पाणिदला तत्काळ केला निर्मुक्त.
कारण दंडक असा असणारा ब्रह्मशाप त्या ठिकाणी लागलेला होता आणि म्हणून म्हणले काय तोही असा असणारा एका चापटामध्ये त्या ठिकाणी म्हणले काय त्याला निर्मुक्त केलंय, अंगदाने केलंय, हे असे या ठिकाणी सांगू लागले.
दक्ष शाप नारदासी
हो
स्थिर नरासी तो द्वारके राय वर्षानुवर्षी सत्संगासी शापन
अहो माणसाची काय कथा आहे हो? कारण त्या ठिकाणी ब्रह्मशाप कोणाला नारदाला लागला होता आणि नारद एका ठिकाणावर कुठंच थांबू शकत नव्हता, एक क्षण सुद्धा नाही. पण या ठिकाणी नारद मुनी संतांच्या संगतीमध्ये आल्यामुळं त्या ठिकाणी मथुरेमध्ये श्रीकृष्ण भगवंताजवळ कितीही दिवस राहू शकत होते, कारण संतांच्या संगतीमध्ये होता. हा शाप त्या ठिकाणी नाहीसा झालाय.
जलचर ग्राही सावनग्न लागत हनुमंताचे पद नकाग्रे झाली शुद्ध सुखाबाद संत चरणी.
संत चरणी, कारण म्हणजे काय संतांचे चरण त्या ठिकाणी अशा असणारे लागल्यामुळं त्या ठिकाणी ती पावन झाली.
लागता कपीचे नखाग्र सांडिले शापजन्य शरीर लावून अवयव सुंदर गगना सत्वारा उसळली.
हनुमंतरायाचे म्हणजे काय चरण, चरण म्हणजे पाय तर म्हणजे काय लागलाच नाही, पण फक्त हनुमंतरायाचा एक नख त्या ठिकाणी मगरीला लागलं आणि लागल्यामुळं त्या मगरीची बाई अशी असणारी अंतरिक्षामध्ये गेली आणि गेल्याच्या नंतर काय बोलू लागली,
अंतरिक्ष गगनांतरी रावणे बोलत सुंदरी विजय होई कपिकेशरी निरंतरी राम प्रेमे.
कारण त्या ठिकाणी अशा असणारी अंतरिक्षामध्ये गेली आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून ती बाई हनुमंताला बोल-, बोलू लागली, हय हनुमंता, तू म्हणजे काय निज विजयी हो, कारण विजयी असा असणारा हमेशा राहशील असा आशीर्वाद तिला दिला.
कर जोडोनिया वंदन करुणी विनवी हनुमान विद्युन्मालिनी अप्सरा दान स्वर्गभूषण स्वर्गीचे.
अशी असणारी ती बाई कुठे गेली? आकाशामध्ये, अंतरिक्षामध्ये अशी गेली आणि गेल्याच्या नंतर दोन्ही हात त्या ठिकाणी हनुमंतरायाकडे जोडले आणि जोडल्याच्या नंतर हनुमंतरायाला बोलू लागलेली की म्हणले काय मी कोण आहे? अप्सरा आहे, विद्युत मालिनी माझं नाव आहे आणि मी स्वर्गातली स्वर्ग स्वर्गांगण आहे, अप्सरा आहे. असं बोलल्यावर काय झालं?
सूर्यप्रभे समविमान करुणी विचरता गगन भास्कर शोभून या जाण ऋषी आश्रम विमान पाडिले.
अरे बाबांनी अप्सरा होते, एक दिवस विमानामध्ये बसले आणि बसल्याच्या नंतर आकाशामधून जात होते आणि जात असताना एक ऋषीचा आश्रम होता, त्या आश्रमावरून जात असताना काय झालं
तेणे सुबरे पैसे कोणाकडे दुधन विटाली बारा माझ्या गावाच्या विचरती.
आणि जात असताना अशा असणारी माझं जे विमान होतं ते ऋषीच्या आश्रमावर पडलं आणि पडल्यामुळं ऋषीने त्या ठिकाणी मला शाप दिला दिला.
पार दैसा कोणी येऊन शोभे दाटुनी तैसी आली से धावनी आश्रम लक्षणी पापिनी.
ऋषीवर्य त्या ठिकाणी आश्रमामध्ये यज्ञ करत होते, देवपूजा करत होते आणि तेवढ्यामध्ये ही ग्राही सारखी अशी असणारी त्या आश्रमावर पडली आणि पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी ऋषीने शाप दिलाय, तू ग्राही सारखी आलीस म्हणून म्हणजे काही या ठिकाणी ग्राही होऊन तळ्यामध्ये पळशील असा शाप दिलाय. ती अप्सरा हनुमंतरायाला सांगू लागली.
ग्राहीसी धावसी.